जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. भगवान बुद्धाला जाऊन अडीच हजार वर्षापेक्षाचा जास्त कालावधी लोटलाय. आताची जी वर्तमान परिस्थिती आहे, एक प्रकारे म्हणता येईल की चंगळवादाचं वातावरण आहे. या वातावरणात बुद्धाचे विचार कितीपट उपयोगी पडतील, कशा पद्धतीनं उपयोगी पडतील आणि माणसाला ते कसे तारू शकतील?
माणसाला जर ताप आला तर तापाला तापावरती आपल्याला अँटीबायोटिकच घ्यावं लागेल. जर या देशामध्ये जर चंगळवाद आला असेल, धर्मांधता आली असेल, जातीयता आली असेल, रानटी स्पर्धा आली असेल, एक दुसऱ्याच्या जीवावर उठले असेल, दंगली होत असतील, एक दुसऱ्याचं शोषण होत असेल, तर त्याच्यावरती एक मात्र उपाय आहे, आपण तृष्णेचा नाश कसा होईल आणि तृष्णा असल्यानं आपण किती दुःखी होईल याचं भान आपण करून घेणे, याची जाणीव आपण करून घेणे. आणि ती ती नशा असते, त्याच्यात ते येत नाही. परंतु जेव्हा लोकांना असं वाटेल की मला याच्यामुळे दुःख होऊन राहिलं, कारण तुम्ही एकाला मारलं तर तो बदला घेण्यासाठी तुम्हाला कधी ना कधी मारेल आणि त्या भीतीमध्ये तुम्ही जगाल, म्हणून तुम्ही दुःखी व्हाल. मग पश्चाताप म्हणजे दुःख, भीती म्हणजे दुःख, असमाधान म्हणजे दुःख. आणि जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर बुद्धाच्या मार्गाशिवाय, पंचशिलेच्या शिवाय, अष्टांग मार्गाच्या शिवाय, पारामी दहा पारामितेच्या शिवाय, एकंदरीतच सदतीस बोधिपक्षीय धर्माच्या शिवाय, बुद्धाच्या विशुद्धी मार्गाच्या शिवाय तुम्हाला कोणताच पर्याय नाही. युद्ध पाहिजे की बुद्ध पाहिजे एवढंच फक्त जगाला आता निवडायचं आहे. ज्याला युद्ध पाहिजे असेल त्याला सत्यानाश अटळ आहे, ज्याला युद्ध नको असेल त्यानं बुद्धाला स्वीकारण्याच्या शिवाय दुसरं कोणतंही पर्याय नाही.